दक्षिण काशी तीर्थक्षेत्र प्रकाशातील केदारेश्वर मंदिर हे मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिराला 3 दरवाजे आहेत. 2 समोरून तर एक उजव्या बाजूने आहे. उजव्या बाजूच्या लहान दरवाजातून चोरांनी कुलूप तोडत मंदिर सभा मंडपात प्रवेश केला व नंदीच्या मागील बाजूस असलेली व लोखंडी साखळीने बांधलेली व सुमारे 45 ते 50 किलो वजनाची लोखंडी दानपेटी उचलून नेली. एवढंच नव्हे तर चोरांनी मंदिराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेरे देखील तोडल्याचं दिसून आले आहे. सदर घटना कळताच मंदिर समितीचे सुरेश पाटील यांनी मंदिरावर धाव घेतली. त्यांनी पोलिसांना पाचारण केले. त्यांनीही आजूबाजू तपास केला, मात्र काही आढळून आले नाही. मंदिराचे दानपेटी खदानात पडल्याची बातमी मंदिर ट्रस्टींना कळाली तेव्हा पोलीस व मंदिर ट्रस्टी संचालक सुरेश पाटील यांनी तिथे धाव घेतली तर त्या ठिकाणी फोडलेल्या अवस्थेत दानपेटी पडली होती. त्या दानपेटीमध्ये किती रक्कम होती हे सांगणं अशक्य आहे. मात्र महाशिवरात्रीनंतर दानपेटीला उघडण्यात आलेच नव्हते अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे त्या दानपेटीत कमीत कमी लाखोंच्या वर रक्कम असल्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भात शहादा पोलीस उपनिरीक्षक मोहिते यांनी सकाळी 11:30 वाजता भेट दिली, पाहणी केली व सीसीटीव्ही फुटेज येण्याची वाट पाहत होते. ज्या ठिकाणी दानपेटी फेकली होती त्याच ठिकाणी चोरांचे पावले उमटले आहेत, त्यांचे ठसे घेण्यात आले आहेत. प्रकाशा येथील केदारेश्वर मंदिरावर चोरी झाली. मंदिरात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्यात चोरीची घटना रेकॉर्ड झाल्याचं सर्वांना कळाले होते. मात्र त्यांचे टेक्निशियन आल्यानंतर पाहिले तर त्यात हार्ड डिस्क खराब निघाली. त्यामुळे चोरी कोणतीही घटना रेकॉर्ड झाली नाही अशी माहिती मंदिराचे संचालक सुरेश पाटील यांनी दिली. त्यामुळे या घटनेचा शोध घेणे पोलिसांसमोर आव्हानात्मक ठरले आहे. MDTV news साठी प्रतिनिधी नरेंद्र गुरव, प्रकाशा.